कायदा हातात घेण्याचा अधिकार कोणालाच दिलेला नाही ajit pawar. Siddiqui यांनी माझ्यासोबत 3 टर्मला प्रतिनिधित्व केलं आहे. मंत्रिमंडळात महानगरपालिकेमध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. अनेक ठिकाणी बाबांच्या विचारांचे कार्यकर्ते आहेत. मुंबईत देखील राष्ट्रवादी पक्षाचे बळ वाढवण्याकरता त्यांची मदत होईल. मी काल झालेल्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केलेला आहे. कधीही बोलत असताना संविधानाने आपल्याला जो अधिकार दिला आहे त्या अधिकाराचा वापर करून शब्द वापरले पाहिजेत. कोणाच्याही भावना दुखावल्या जातील असे वक्तव्य सत्ताधारी पक्षाने किंवा विरोधी पक्षाने केले नाही पाहिजे. कायदा हातात घेण्याचा अधिकार कोणालाच दिलेला नाही. या प्रकरणावर पोलिसांना त्या संदर्भात कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई देखील केली जाईल.
आजपर्यंत घडल्या नाहीत का? मी त्या घटनांचं अजिबात समर्थन करत नाही, परंतु काही घडलं की लगेच सरकार बरखास्त करा, काही पोरखेळ आहे?
दादा.
काही काही त्याला नियम, कायदे, कानून काही आहेत का नाही? उगीच उठायचं आणि प्रसिद्धी मिळवण्याच्या करता सरकार बरखास्त करा, सरकार बरखास्त करा, हे कसला पोरकटपणा आहे?
दादा.
ज्या माहितीप्रमाणे तसं नुसतं बोलण्यापेक्षा कुठल्या ठिकाणी आरक्षण असताना आरक्षण बदललं गेलं ते आम्हाला सांगा. आज पुण्यामध्ये टाउनशिप होत आहेत, त्या टाउनशिपमध्ये सगळीकडे टेनिस कोर्ट होत आहेत, खेळायला जागा तिथे ठेवली जाते, स्विमिंग पूल केले जातात, वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा दिल्या जातात, गार्डन केले जातात. आणि मी देखील काही वर्ष पुण्याचं प्रतिनिधित्व महानगरपालिकेमध्ये माझ्या विचाराच्या लोकांनी केलं. अशा प्रकारच्या घटना न घडून देता रिंग रोड कर, फ्लायओव्हर कर, मेट्रो कर, वेगवेगळ्या इकॉनॉमी विकर सेक्शनच्या लोकांना चांगल्या प्रकारची घरं बांधून दे आणि आरक्षण. मी तर विलासराव देशमुखांच्या इथं आता सगळे मंत्री आहेत, सुनील तटकरे आणि बाकीच्या मान्यवरांना विचारा. विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना एक ठराव आम्ही कॅबिनेट निर्णय घेतला की कुठलंही आरक्षण हे जर ग्राउंडवर असेल, मैदानाचं आरक्षण काढायचं झालं तर तो अधिकार नगर विकास विभागाला नाही, मंत्र्याला नाही, राज्यमंत्र्याला नाही, सचिवाला नाही, त्याला कॅबिनेट पुढे यावं लागेल. का तर ते मैदानं चांगली राहावीत, मोकळी जागा राहाव्यात, त्याकरता तो निर्णय घेतलेला आहे. आज पण कुठलाही जर प्रसंग आला काही कारणानिमित्त एखाद्या मैदानावर कोपऱ्यावर टाकी करायची असती उंच पाण्याची, तर कॅबिनेट पुढे विषय येतो. त्याच्यामुळं बोलताना ठीक आहे, बोला, तुम्ही एका राजकीय पक्षाचे नेते आहात, परंतु नुसतं मोगम बोलण्यापेक्षा जर आम्हाला सांगितलं तर मी जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने मी त्यांची चौकशी करीन, विक्रम कुमारला विचारीन की ह्या गोष्टी झाल्यात का, जर घडत असतील तर त्या थांबवीन. तुम्हालाही माहिती आहे, तुम्ही अनेक वर्ष मला एक कार्यकर्ता किंवा मंत्री किंवा लोकप्रतिनिधी म्हणून ओळखता. त्याच्यामुळं आम्ही राज्याचा सर्वांगीण विकास करणं हे सर्वसामान्य जनतेचं राज्य आहे, हीच सतत कामातनं कृतीतनं हे दाखवण्याचा आमचा सगळ्यांचा विचार असतो आणि त्या पद्धतीनं आम्ही पुढे चालतो.